आपली सकाळची सुरुवात जर गोड शिऱ्याने झाली तर पूर्ण दिवस छान जाईल. चला तर मग आज आपण बनवूया तोंडात टाकताच विरघळणारा रव्याचा गोड sheera. नमस्कार मैत्रिणींनो, Sachi's Mom Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. 125 ग्राम बारीक रवा घेतलेला आहे. याच मापाने साखर घेतलेली आहे 1 कप अशी. याच मापाने 1 कप असं तूप घेतलेलं आहे. ही वेलची पावडर आहे, हे ड्रायफ्रूट्स आहे, काजू आणि बदाम. 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि याच कपाने 3 पट म्हणजे 3 कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. कढई गरम करत ठेवलेली होती, ती गरम झालेली आहे. आता आपण घेतलेलं तूप टाकूया. तूप गरम झालेलं आहे. आता आपण घेतलेला बारीक रवा टाकूया. तुम्हाला जास्त तूप नको असेल तर तुम्ही तूप थोडं कमी केलं तरी चालू शकेल. छान सुगंध येईपर्यंत आपण रवा छान भाजून घेणार आहोत. फक्त हलकासा आपला रवा थोडासा भाजलेला आहे. आता आपण 1 चमचा घेतलेला बेसन पीठ टाकूया. बेसन पीठ टाकल्यामुळे शिऱ्याला चव छान येते. गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवलेली आहे. तुम्हाला sheera जर का मऊसूत हवा असेल तर तुम्ही बारीक रवा वापरायचा आहे आणि जर का sheera तुम्हाला दाणेदार हवा असेल तर तुम्ही मोठा रवा वापरायचा आहे. 10-12 मिनिटे छान मंद आचेवरती आपण रवा भाजून घेतलेला आहे. रवा भाजताना घाई करायची नाहीये, मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. त्याचा कलरही बदली झालेला आहे आणि त्याचा सुगंधही छान दरवळत आहे. आता आपण पाणी टाकणार आहोत. पाणी टाकताना सगळं पाणी एकदा टाकून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या शिऱ्याने पाणी सगळं छान शोषून घेतलेलं आहे. आता आपण त्याला 1-2 मिनिटासाठी झाकण लावून शिजवून घेऊया.
आता आपण खोलून पाहूया. शिऱ्याला छान एक वाफ दिलेली आहे आपण. आपला रवा छान शिजलेला आहे. रवा शिजल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. एक वाटी घेतलेली साखर, चवीनुसार मीठ. थोडंसं मीठ शिऱ्यामध्ये टाकायचंच आहे, त्यामुळे sheera आळणी नाही लागत, छान लागतो चवीला. आता हे मिक्स करून घेऊया. या पद्धतीने sheera जर केला तर तो sheera सकाळी जरी केला आणि संध्याकाळी जरी खायचा म्हटला तरी असा छान मऊसूतच राहतो. त्यामुळे तुम्ही एकदा या पद्धतीने करून पहा. 1-2 मिनिटासाठी रवा छान असा हा मिक्स करून घ्यायचा आहे. घेतलेले ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घ्या. अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली. 1-2 मिनिटं छान मिक्स करून घेऊया. आता आपला sheera तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपला रव्याचा गोड sheera तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.